ॐ राम कृष्ण हरि.
ओम नमो भगवते वासुदेवाय. श्री ज्ञानदेवाय नमः. श्री स्वामी स्वरूपानंदाय नमः. अभंग ज्ञानेश्वरी अध्याय 14 गुणत्रय विभाग योग. सौ मनीषा भास्कर अभ्यंकर कृत प्रस्तावना ऑडिओ क्रमांक 2. ज्ञानदेव गुरुवंदना करत असताना सद्गुरूंचं एक वैशिष्ट्य सांगताना म्हणतात की गुरुदेवांचे सामर्थ्य असं आहे की ते स्वतःच स्वतःला चोरून राहतात. ही गोष्ट त्यांनी गारुड्याशी तुलना करून स्पष्ट केली आहे. गारुड्याला इंद्रजाल विद्या अवगत असते. गारुडी प्रेक्षकांची नजरबंदी करतो, त्यांना मदारी असंही म्हणतात. नागपंचमीला नाग घेऊन पूर्वी हे दारोदारी येत असत. त्याशिवाय हे पत्त्यांची जादू करतात. रुमाल, रिबिनी, रुपयाचं नाणं या गोष्टी अदृश्य करण्याचे खेळ करतात. हे दाखवत असलेल्या खेळात वाद्याच सापासारख्या भासतात. गारुडी साप मुंगसाच्या खेळाचा दृष्टीभ्रम निर्माण करतो. त्यामुळे पाहणाऱ्याला आपण साप मुंगसाची लढाईच पाहत आहोत असा भास होतो. हा नजरबंदीचा खेळ गारुडी जरी दाखवत असला तरी सर्वांना गारुडी दिसत असतो. पण सद्गुरु रायाची लीला अगाध आहे. ते पाहणाऱ्याच्या दृष्टीपासून स्वतःलाही लपवून ठेवतात असं ज्ञानदेव वर्णन करतात. ज्ञानदेवांनी येथे सद्गुरूंची परमात्मा स्वरूपात स्तुती केली आहे. सद्गुरू व परमात्मा यात काही भेद नाही, ते एकरूपच आहेत. परमात्मा ही सृष्टी निर्माण करतो व स्वतः गुप्तपणे असतो. त्यामुळे जनांना परमात्म्याच्या अधिष्ठानावर ही दृश्य सृष्टी भासते, पण त्यामागे असणारा परमात्मा काही दिसत नाही. अशी ही परमात्म्याची गारुड्यापेक्षाही सरस अशी माया आहे. परमात्मा अदृश्य राहिला की जीवाला सृष्टीचा भास निर्माण होतो, म्हणजे बंध निर्माण होतो व परमात्मा जर प्रत्ययाला आला तर विश्वाभास नाहीसा होतो, जीवाची बंधातून सुटका होते. अशा प्रकारे बंध व मोक्षाला सद्गुरू परमात्माच कारणीभूत असतो. हा सद्गुरू परमात्मा त्याच्या इच्छेप्रमाणे कोणाला मायारूप दाखवतो, त्यामुळे त्याच्या ठाई अज्ञान निर्माण होतं, तर कोणापुढे आपले चिद्बोध स्वरूप प्रकट करतो, त्यामुळे त्याच्या ठाई ज्ञान उत्पन्न होते. अशी अखंडपणे लीला करणाऱ्या सद्गुरूंना नमो तुझ असं म्हणून ज्ञानदेव वंदन करतात. या गुरुस्तवनातून ज्ञानदेवांचा चिद्विलासवाद दिसून येतो. चिद्विलास म्हणजे सर्व सृष्टी हा चैतन्याचाच विलास आहे असं समजणं. वेगवेगळी रूपे जरी डोळ्याला दिसत असली तरी ती सर्व परमात्म रूपच आहेत हे जाणणं म्हणजे चिद्विलास. सर्व काही एका चैतन्याचाच विलास असून परमात्म्यापेक्षा भिन्न काहीही नाही असं तत्वज्ञान ज्ञानदेवांनी आपल्या सर्वच ग्रंथातून मांडलेलं आहे.
ज्ञानदेवांना सारं विश्वच परमात्मा स्वरूप दिसत आहे. परमात्मा व सद्गुरू यांच्यात काहीही भेद नाही. त्यामुळे सर्व सृष्टी ही सद्गुरूंपासूनच निर्माण झालेली आहे असं वर्णन त्यांनी केलं आहे. सर्व काही परमात्मा स्वरूप मानणे हाच चिद्विलासवाद. हीच गोष्ट त्यांनी गारुड्याच्या दृष्टांताप्रमाणे आणखी काही दृष्टांतांनी स्पष्ट केली आहे. जगात पाणी ओलेपणानं दिसतं, ते गोडीनं युक्त आहे. पाण्याच्या ठिकाणी असणारा ओलेपणा व गोडी ही परमात्म्याच्या योगानच आहे. पृथ्वीचं एक नाव क्षमा अथवा क्षमा असं आहे, कारण ती सर्व भूतमात्रांना क्षमा करत असते. क्षमा करणे हा गुण पृथ्वीमध्ये अवतरित झाला तो परमात्म्याचाच गुण आहे. चंद्र किंवा सूर्य आपल्या तेजाने सर्व विश्व प्रकाशित करतात, पण त्यांच्या ठिकाणी तेज हे परमात्म्याच्याच योगे आलेलं आहे. वास्तविक परमात्म्याचं तेज अनंत आहे. सूर्य व चंद्र हे परमात्म्याच्या तेजापुढे शिंपल्यासारखे आहेत. वायूच्या ठिकाणी जी हालचाल निर्माण होते ते परमात्म्यामुळेच होते. ज्ञानदेव सांगतात की आकाश तत्व सुद्धा परब्रह्माच्या ठिकाणी लपाछपीचा खेळ खेळत असतं. लपाछपीचा खेळ खेळणं म्हणजे कधी लपून बसणं तर कधी प्रकट होणं. आकाशाला वास्तविक रूप नाही, पण नीलवर्णाने ते पाहणाऱ्याच्या प्रत्ययास येतं. या सर्व गोष्टी अशा भासत असतात, पण आत्मज्ञान झाल्यानंतर सर्व काही परमात्मा स्वरूप आहे असा ज्ञानी मनुष्याला प्रत्यय येत असतो. तेव्हा तेच आकाश त्याला परमात्मा रूप दिसतं. नीलवर्णाचा आभास नाहीसा होतो. अशा प्रकारे आकाशाचा परब्रह्माच्या ठिकाणी लपाछपीचा खेळ असतो. परमात्माच अन्यथा ज्ञानाचा प्रकाशक असतो. त्यामुळे मायेला सुद्धा बळ परमात्म्यापासूनच मिळतं. त्यामुळे तिचे उल्लंघन करता येत नाही. भगवंतांनी 7व्या अध्यायात म्हटलं होतं की दैवी हेषा गुणमयी मम माया दुरत्यय, माझी दैवी माया ओलांडून जाण्यास कठीण आहे. पुढे सांगतात की ज्ञान सुद्धा परमात्म्याच्याच कृपेने डोळस झालेलं आहे. ज्ञानाला परमात्मा स्वरूपाचा साक्षात्कार करून घेण्याचे बल मिळालेलं आहे. अशा या परमात्म्याचे वर्णन करणे श्रुतीलाही शक्य झाले नाही. नेती नेती परमात्मा असा नाही असा नाही अशा स्वरूपाचं वर्णन करून श्रुती गप्प बसली. ज्ञानदेव सांगतात की जोपर्यंत परमात्म्याच्या स्वरूपाचा प्रत्यय येत नाही तोपर्यंत उत्तम स्तुती करणारा म्हणून वेदांचा गौरव केला जातो. पण परमात्मा स्वरूपाचा प्रत्यय आला तर तोच वेद त्या परमात्म्याशी एकरूप होऊन जाईल. मग त्या परमात्म्याचं वर्णन कोण करणार? गुरुदेव परमात्मा स्वरूपच आहेत. परमात्म्याचं वर्णन करणं प्रत्यक्ष वेदाला सुद्धा शक्य झालं नाही. दृश्य गोष्ट असेल तर त्या वस्तूचं वर्णन करणं शक्य होतं, परंतु परमात्मा अदृश्य आहे. पडद्याआड राहूनच तो जगताचं सूत्र हलवत असतो. त्यामुळे तो जे खेळ दाखवतो तेच फक्त डोळ्यांना दिसतात, पण त्या खेळांचा सूत्रधार मात्र दृष्टीस पडत नाही. मग वेद तरी त्याचं वर्णन कसं करू शकणार? म्हणून ते नेती नेती असं म्हणून गप्प बसले. मग वेद सुद्धा जिथं मूक झाले तिथं आपण त्याचं वर्णन कसं काय करू शकणार? तेव्हा मूग मिळून गप्प बसावं लागतं.
असं ज्ञानदेव सांगत आहेत. त्यासाठी ते दृष्टांत देत आहेत. प्रलयकाली सातही समुद्र एकच होऊन जातात, सर्व सृष्टीच जलमय होते. तेव्हा प्रलयकालच्या मेघालाही त्या जलाची बरोबरी करता येत नाही. अशा परिस्थितीत जर एखादी महानदी म्हणेल की मी त्या पाण्याची बरोबरी करीन, तर ते शक्य आहे का? कारण ती महानदी समुद्ररूपच होऊन गेलेली असणार आहे. समुद्रापेक्षा ती वेगळी राहूच शकली नाही, तर ती पाण्याची मोजदाद तरी कशी करेल? दुसरा दृष्टांत आहे सूर्याचा. सूर्य उगवला की रात्रीचा अंधकार दूर होऊन सर्वत्र लख्ख उजेड पसरतो. त्यावेळी रात्री प्रकाश देणारा चंद्र सुद्धा एखाद्या काजव्यासारखा निष्प्रभ होतो. चंद्राला सुद्धा सूर्याचं वर्णन करता येत नाही, तिथं काजवा त्याचं वर्णन कसं काय करू शकेल? ज्ञानदेव सांगतात की तशीच आपली पण गत झालेली आहे. वेद सुद्धा ज्याचं वर्णन करू शकत नाहीत तेथे आपण त्याचं वर्णन कसं करू शकू? त्याचे कारण एकच आहे की परमात्म्याच्या ठाई द्वित्व नाहीच, तिथे दुसऱ्या वस्तूला अवकाशच नाही. परा, पश्यंती, मध्यमा व वैखरी या चारही वाणी लय पावतात. मग वर्णन करण्यास वाचा तरी कोणती असणार? ज्ञानदेव अमृतानुभवातील सद्गुरु वंदन प्रकरणात म्हणतात की जेथे शब्दाची लिही पुसे, तेणेसी चावळो बैसे, दुजयाच्या रागी रुसे एकपणाज. परमात्म्याचं वर्णन करण्याच्या बाबतीत शब्दांचाच लेख पुसतो, मग त्या शब्दांनी परमात्म्याचं वर्णन कसं करता येणार? वाणीनं वर्णन करून सांगण्यासाठी द्वैताची आवश्यकता आहे, पण परमात्म्याच्या ठाई द्वित्वाचाच अभाव आहे. एखाद्या गोष्टीचे शब्दांनी वर्णन करणे म्हणजे द्वैतपणा आणणं. सद्गुरु परमात्मा तर एकमेवा द्वितीय, जो त्याला जाणून घेतो त्याच्याशी एकरूप होऊन जातो. वेगळेपणे उरतच नसल्यामुळं त्याचं वर्णन कसं करता येणार? परमात्मा रूप चारही वाचांच्या अतीत. वैखरीची धाव फार तर परावाचेपर्यंत जाऊ शकते, त्यापुढे वैखरी जाऊ शकत नाही. मग यतो वाचो निवर्तन्ते अप्राप्य मनसासह अशी स्थिती होते. त्या स्वरूपापासून मनासह वाणी परत फिरते. मग परावाचेच्याही पलीकडे असणारे परमात्म तत्व शब्दांना कसं सापडणार? त्यामुळं सद्गुरू परमात्म्याचे आकलन करण्याचे सामर्थ्य शब्दात नाही. म्हणून ज्ञानदेव म्हणतात की आणि दुजया थावू मोडे, जेथ परेशी वैखरी बुडे. परमात्मा स्वरूपाच्या ठिकाणी दुज्या गोष्टीचा ठावच नाहीसा होतो. परावाणीसह वैखरी वाणीचाही लय होतो. त्यामुळे वर्णन करण्यास कोणती आशाच शिल्लक राहत नाही. म्हणून शेवटी ते स्तुती करण्याचं सोडून देऊन गुरुचरणी मस्तक टेकवणेच पसंत करतात. पुढे ज्ञानदेवांनी सद्गुरूंकडे मागणी मागितली आहे. ही मागणी दोन प्रकारची आहे. एक आहे कृपेविषयी आणि दुसरी आहे काव्याविषयी.
श्वेताश्वेतर उपनिषदात म्हटलं आहे की यस्य देवे परा भक्तिर यथा देवे तथा गुरौ तस्यैते कथिता ह्यर्थाः प्रकाशन्ते महात्मनः. ज्याची देवावर त्याप्रमाणेच गुरूंवर अत्यंत भक्ती आहे त्या महापुरुषालाच हे रहस्यमय अर्थ समजू शकतात. ज्ञानदेवांची तर सद्गुरूंवर आत्यंतिक श्रद्धा, त्यामुळे त्यांच्या बुद्धीला भगवंतांनी अर्जुनासाठी प्रकट केलेली गीता व त्यातील गूढार्थ स्पष्टपणे न कळले तरच नवल. ज्ञानदेव सद्गुरूंना म्हणतात की हे गुरुराया, तुमचं सामर्थ्य वर्णन करणं ही आपल्या आवाक्या बाहेरची गोष्ट आहे, तेव्हा आपण असाल तसेच असाल, मी तुम्हाला प्रणिपात करतो. असं म्हणून त्यांनी त्यांच्याकडे आपला ग्रंथरूपी उद्योग सफल होण्याकरता त्यांना सावकार होण्याची विनंती केली आहे. व्यवहारात सावकार कर्जदाराला उद्योगासाठी कर्ज देतो, त्या भांडवलावर कर्जदार आपला उद्योग सुरू करतो व भरभराटीला आणतो. नंतर होणाऱ्या फायद्यातून तो सावकाराचं कर्ज फेडून टाकतो. ज्ञानदेवांना आपला ग्रंथरूपी उद्योग सफल करायचा आहे. ग्रंथोद्योगाला भांडवल कोणतं लागणार आहे तर ज्ञानाचं. ज्ञान असेल तर ग्रंथरचना सफल होईल. म्हणून ते सद्गुरूंकडे ज्ञानरूपी धनाची मागणी करत आहे. इथे ज्ञानदेवांनी सद्गुरूंना धनको किंवा सावकाराच्या रूपात प्रस्तुत केलेलं आहे. आता व्यवहारात जरी ऋणको धनकोला घेतलेली कर्जऊ रक्कम परत करून त्याच्या ऋणातून मुक्त होत असला तरी इथे तशी परिस्थिती नाही, कारण हे जे कर्ज आहे ते आर्थिक स्वरूपाचं नाही. त्यामुळे ऋणको हा धनकोच्या ऋणातच राहणे पसंत करेल व धनकोलाही कोणत्याही परतफेडीची अपेक्षा असणार नाही. एरवी उद्योजकाला आर्थिक भांडवलाची आवश्यकता असते, पण ज्ञानदेवांच्या या ग्रंथोद्योगाला आवश्यकता आहे ती ज्ञानाची. म्हणून त्यांनी सद्गुरूंच्याकडे आपली बुद्धिरूपी पोतडी ज्ञानानं भरून टाकावी असं मागणं मागितलेलं आहे. अर्थातच त्यासाठी सद्गुरूंनी कृपारूपी भांडवल जे कुलूप बंद करून ठेवलं आहे ते मुक्त केले पाहिजे. कृपा भांडवल सोडी भरी मती माझी ज्ञानाची पोतडी. ज्ञानाचं भांडवल जर मिळालं तर आपण ग्रंथरचना करू शकू अशी त्यांची भावना आहे. म्हणून ज्ञान प्रकट करण्याचं सामर्थ्य असेल अशी पदरचना करण्याचे सामर्थ्य ज्ञानपद्य जोडी आपल्याला प्राप्त व्हावं अशी त्यांनी सद्गुरूंच्याकडे मागणी केलेली आहे. त्यामुळे आपण काय करू शकू ते ज्ञानदेव पुढील ओवीत सांगतात की असे कृपारूपी भांडवल आपल्याला मिळालं तर आपण संतांच्या कानात उत्तम लक्षणाने युक्त अशी विवेकाची कर्णभूषणे घालू शकू. ज्ञानदेव ग्रंथ लिहित नाहीत तर त्यावर ते व्याख्यान करत आहेत व त्यासाठी सर्व संत समाज श्रोतृवर्गात उपस्थित आहे अशी या ग्रंथाला पार्श्वभूमी आहे. ज्ञानदेव भगवंतांची वाणी श्रोत्यांना ऐकवत आहेत.
म्हणून ते श्रोत्यांना आपण कर्णभूषणे घालू असं म्हणत आहेत. ही कर्णभूषणे आहेत ती विवेकाची. थोडक्यात त्यांना श्रोतृ समाजाला विवेक शिकवायचा आहे. कारण पहिल्या अध्यायातच त्यांनी म्हटलं होतं की मज हृदय सद्गुरू जेणे तारिलो हा संसार पुरू, म्हणून विशेष अत्यादरू विवेकावरी. हा संसार सागर तरून जाण्यासाठी त्यांना त्यांच्या सद्गुरूंनी विवेक शिकवला. विवेकानेच संसार सागर तरून जाता येत असल्यामुळं त्यांचं विवेकावर प्रेमही आहे. म्हणून तोच विवेक त्यांना श्रोत्यांनाही शिकवायचा आहे. ज्ञानदेवांना भगवंतांनी अर्जुनाच्या निमित्ताने सर्व जगालाच गीतेत जो उपदेश सांगितलेला आहे तो श्रोत्यांना समजावून सांगायचा आहे. अर्थातच त्यासाठी गीतार्थ निधान म्हणजे गीतेमध्ये असलेला अर्थरूपी ठेवा आधी प्राप्त व्हायला हवा, तरच तो त्यांना इतरांना देता येईल. म्हणून ज्ञानदेव गुरुरायांकडे मागणी मागतात की त्यांनी आपल्या डोळ्यात स्नेहांजन घालावे. स्नेह शब्दाचे दोन अर्थ आहेत, एक प्रेम आणि तेल, आणि अंजन म्हणजे काजळ. सद्गुरूंनी आपल्या डोळ्यात प्रेमरूपी म्हणजेच कृपारूपी अंजन घालावं असं ज्ञानदेव मागत आहेत. पायाळूच्या डोळ्यात अंजन घातलं की त्याला गुप्त ठेवा दिसतो अशी एक कल्पना आहे. अंजन गुप्तधन दाखवतं. सद्गुरूंच्या कृपारूपी अंजनानं गीता ग्रंथातील गुप्तधन प्राप्त होईल असा त्यांचा विश्वास आहे. थोडक्यात गीतेवर निरूपण करण्यास सद्गुरूंची कृपा आपल्याला प्राप्त होवो अशी प्रार्थना त्यांनी आपल्या सद्गुरूंच्या जवळ केलेली आहे. पुढे ते सद्गुरूंच्याकडे काव्यविषयक मागणी करतात. आपल्याला सद्गुरूंकडून काय अपेक्षित आहे हे सांगताना ज्ञानदेव सद्गुरूंना म्हणतात की आपल्या बुद्धिरूपी डोळ्यांना संपूर्ण शब्दसृष्टी एकाच टप्प्यात प्रकट होऊ दे. ज्ञानदेव गीतारूपी ग्रंथ शब्दांनी म्हणजे काव्यरूपाने समजावून सांगणार आहेत. त्यामुळं साहित्यसृष्टी, साहित्यात येणारे उपमादी अलंकार, काव्यातील रस वगैरेंनी युक्त असे साहित्यशास्त्रच त्यांच्या दृष्टीपथात यायला हवं आहे. त्या दृष्टीने करुणारूपी गुरुबिंब उदयाला यायला हवं आहे. आता त्यांना या ओवीत चंद्रबिंब अपेक्षित आहे की सूर्यबिंब? कारण पुढे त्यांनी स्फूर्तीची पौर्णिमा होवो असं म्हटलं आहे. पण त्यांनी सुरुवातीला प्रज्ञाप्रभात सूर्य असं गुरुवर सूर्याचं रूपक केलेलं होतं व तेच रूपक त्यांनी पुढेही चालवलेलं होतं. संपूर्ण सृष्टी जर एकाच वेळी दृष्टीच्या टप्प्यात यायला हवी असेल तर सूर्याचाच प्रकाश हवा. त्यामुळे येथे सुद्धा मागे जे सूर्याचे रूपक चालवलेले आहे तेच घ्यायला हवं. तेव्हा सद्गुरूंनी करुणेचा सूर्य बनून आपल्या ठिकाणी प्रकट व्हावं असं ज्ञानदेव गुरूंना सांगत आहे. त्यामुळे सर्व साहित्यशास्त्र आपल्या दृष्टीच्या टप्प्यात येईल असा त्यांना भरवसा आहे. पुढे ते आपली बुद्धिरूपी वेल काव्यरूपाने फलद्रूप व्हावी अशी मागणी करतात. ज्ञानदेव भगवद्वाणीशी एकरूप होऊन भगवंतांनी अर्जुनाला केलेला उपदेश आपल्याला समजावून सांगत आहेत. त्यासाठी त्यांनी सर्वसामान्य जनांना कळेल अशी काव्यात्मक भाषा अवलंबलेली आहे. कारण काव्य सामान्य जनांना आकृष्ट करून त्या काव्यातील मथितार्थ श्रोत्याच्या मनावर बिंबवतं. काव्य याचा अर्थ केवळ पद्य असा नाही. संस्कृतमध्ये गद्य किंवा पद्य कोणत्याही प्रकारचं साहित्य असलं तरी त्याला काव्य असंच संबोधलं जातं. मग त्याच्या आकृतीबंधावरून त्याला गद्य काव्य, पद्य काव्य, सुभाषित काव्य, महाकाव्य, खंडकाव्य, शतक काव्य अशी नानाविध नावे मिळतात. काव्य कशाला म्हणायचं? साहित्यशास्त्रकारांनी काव्याच्या वेगवेगळ्या व्याख्या केलेल्या आहेत. साहित्य दर्पणकार विश्वनाथाने वाक्यम रसात्मकम काव्यम अशी व्याख्या केलेली आहे. विश्वनाथ म्हणतो की रसयुक्त वाक्याला काव्य म्हणावं. तर काव्यप्रकाश हा ग्रंथ लिहिणारा मम्मट याने ध्वनी काव्य, गुणीभूत व्यंग्य काव्य व चित्रकाव्य असे साहित्याचे तीन प्रकार करून ध्वनी काव्य श्रेष्ठ मानलेलं आहे. ध्वनी काव्यात शब्दार्थापेक्षा गूढार्थ मुख्य असतो, तर गुणीभूत व्यंग्य काव्यात वाच्यार्थाला महत्व असतं. चित्रकाव्यात वाच्यार्थ व गूढार्थापेक्षा पदबंधाला महत्व असतं. उदाहरणार्थ अनुप्रास अलंकारांना युक्त असं काव्य. ज्ञानदेवानी गीता ही काव्यबंधात बांधलेली आहे. त्यांना काव्यात रस हवा आहे व ध्वनीही हवा आहे, म्हणून ते गुरुदेवांना वसंत ऋतू होण्यास सांगतात. म्हणजे त्यांची प्रज्ञारूपी वेल काव्यरूपी फुलांनी बहरून येईल. वृक्षामध्ये फळण्याची कितीही शक्ती असली, जोपासणाऱ्याने त्याला कितीही खत पाणी घालून त्याची निगा राखली असली तरी तो बहरून येतो, त्याला फळे येतात ती वसंत ऋतू आल्यावरच. तसं ज्ञानदेवांच्याकडे जरी प्रज्ञा असली, ती प्रज्ञा वेल गुरुरूपी वसंत ऋतू आला कीच बहरणार आहे. वसंत ऋतू हा सर्व ऋतूंमध्ये श्रेष्ठ आहे, म्हणून ते त्याला शिरोमणी म्हणत आहेत. शिरावर धारण केले जाणारे रत्न म्हणजे शिरोमणी. गुरुदेव असे जर वसंत ऋतू झाले तर ज्ञानदेवांची प्रज्ञावेल बहरणार आहे. हा वसंत ऋतू सुद्धा स्नेहाळ असायला हवा. गुरुदेव प्रसन्न झाले तर आपण काव्यरूपात भगवंतांनी सांगितलेले तत्वज्ञान सांगू शकू असा त्यांचा भाव आहे. 20व्या ओवीत त्यांनी गुरुंना करुणारूपी सूर्य होऊन प्रकट होण्यास सांगितलं आहे. 21व्या ओवीत त्यांनी त्यांना स्नेहाळ वसंत ऋतू होण्यास सांगितलं आहे. आता ते त्यांना उदार मेघ होण्यास सांगत आहेत, कारण त्यांना आपल्या बुद्धिरूपी गंगेला प्रमेयरूपी महापूर यायला हवा आहे. प्रमेय म्हणजे जाणून घेण्याची गोष्ट, सिद्धांत. सर्व सिद्धांत त्यांना आपल्या बुद्धीत प्रकट व्हायला हवे आहे.
सिद्धांतांच्या महापुरानं बुद्धी भरून जायला हवी. गंगेला महापूर आला की ती तिच्या ठाई पाण्याने परिपूर्ण तर होतेच, पण इतरांना सुद्धा आपल्या पुरात समाविष्ट करून घेते. तसेच ज्ञानदेवांना सुद्धा आपल्या बुद्धीला आलेल्या महापुरामध्ये श्रोत्यांनाही समाविष्ट करून घ्यायचंय, म्हणून ते आपल्या बुद्धिरूपी गंगेला महापूर यावा असं म्हणत आहेत. आता हा महापूर येणार केव्हा? तर मेघ वर्षाव करतील तेव्हा. म्हणून ते गुरुदेवांना विनंती करत आहेत की त्यांच्या दृष्टीरूपी मेघाचा वर्षाव होऊ दे. श्री गुरूंच्या दृष्टीतच असं सामर्थ्य आहे की ते ज्याच्याकडे कृपापूर्ण नजरेने पाहतील त्याला ते पूर्ण ज्ञानी करतील. पुढे गुरुदेवांना ते चंद्र होण्यास सांगत आहेत. त्यांना त्यांनी विश्वैक धामा म्हणून संबोधलं आहे. सर्व विश्वाला एकच धाम म्हणजे घर असणारे असे हे सद्गुरू, सर्व विश्वाला आधारभूत असणारे असे हे सद्गुरू. सद्गुरूंचा कृपारूपी चंद्र उगवला की स्फूर्तिरूपी पौर्णिमा होईल. पौर्णिमेला चंद्र आपल्या सर्व कलांनी युक्त अशा तेजाने आकाशात विराजत असतो व आपल्या किरणांमधून अमृत वर्षाव करत असतो. गुरुकृपारूपी चंद्र सुद्धा ज्ञानदेवांना स्फूर्ती देईल. पौर्णिमेला पूर्ण चंद्राला पाहून सागराला प्रेमाचं भरतं येतं व तो जणू त्याला भेटण्यासाठी लाटांनी उसळत असतो. तसेच गुरुकृपारूपी पूर्णचंद्राला पाहून ज्ञानदेवांच्या उन्मेष सागराला सुद्धा भरते येईल व त्यात रसवृत्तीच्या लाटा उठतील. साहित्यात शृंगार, वीर, करुण, अद्भुत, हास्य, भयानक, बीभत्स, रौद्र आणि शांत असे 9 रस मानलेले आहेत. हे सर्व रस आपल्या साहित्यात असावेत असं ज्ञानदेवांना वाटतं. नवनवोन्मेषशालिनी प्रतिभा, नवीन नवीन उन्मेष, कल्पनाशक्ती ज्याच्याकडे असेल तोच कविसम्राट होऊ शकतो. त्यासाठी गुरुकृपेची याचना ज्ञानदेव करत आहेत. एकूण ज्ञानदेवांनी गुरुदेवांचे स्तवन करून त्यांच्याकडे आपले ग्रंथलेखनाचे कार्य सफल व्हावे त्यासाठी गुरुदेवांनी आपल्याला ज्ञानाने युक्त करावं, आपलं काव्य उत्तमरित्या अलंकृत असावं, त्यात ब्रह्मसिद्धांतांचा महापूर यावा व आपल्याला नित्य स्फूर्ती व्हावी अशा मागण्या केलेल्या आहेत. पुढे ज्ञानदेव आपल्याला झालेल्या गुरुवाज्ञेचे वर्णन करत आहेत. ज्ञानदेवांनी सद्गुरूंची स्तुती करून त्यांना आपल्यावर कृपा करण्याची विनंती केली, कारण त्यांना भगवंतांनी सांगितलेलं तत्वज्ञान सर्वसामान्यांना आकलन होईल अशा काव्य रूपात मांडायचं होतं आणि ते काम सद्गुरूंच्या कृपेशिवाय अशक्य आहे अशी ज्ञानदेवांची भावना होती. सद्गुरूंना विनंती करतात सद्गुरूंनी ज्ञानदेवांना ग्रंथलेखनाची आज्ञा केली आहे. गुरु व शिष्य खरं तर एकरूप. ज्ञानदेव अमृतानुभवात म्हणतात की याची या जव पाया पडे तव पुढे वंद्यत्व नुमंडे.
न पडेची हा भिडे भेदाची. या सद्गुरुरायाच्या पाया पडायला जावं तर हा वंद्य रूपाने उरतच नाही, हा वंद्य वंदकत्वाच्या भिडेला पडत नाही. जेव्हा मनुष्य वंदन करतो तेव्हा एक वंदन करणारा व एक वंदन करून घेणारा अशा दोन व्यक्तींची आवश्यकता असते. असे द्वित्व स्वीकारल्याशिवाय वंदन, स्तुती किंवा याचना करताच येणार नाही. ज्ञानदेव गीतेवर जे निरूपण करत होते ते त्यांच्या सद्गुरूंनाही आवडलेलं आहे. पण ज्ञानदेवाने मध्येच हे द्वैत निर्माण केलं आणि गीतार्थ सांगण्यात खंड निर्माण झाला. म्हणून ते त्यांना म्हणतात की तू जे हे स्तवनाच्या मिशाने व्यर्थ द्वैत निर्माण केलं आहेस त्यामुळे श्रोत्यांच्या इच्छेचा भंग होत आहे. तेव्हा आता भगवंतांनी सांगितलेल्या गीतेचा अर्थ गोमटा करून म्हणजे आकर्षक आणि सोपा करून सांगावा. प्रत्यक्ष सद्गुरुरायांची ज्ञानदेवांना ग्रंथ निरूपणाची आज्ञा झाली. सद्गुरूंनी आज्ञा द्यावी याची ते वाटच पाहत होते. सद्गुरूंनी आज्ञा दिली म्हणजे आपले निरूपण योग्य पद्धतीनं चाललेलं आहे याबद्दल ज्ञानदेवांची खात्री झाली व आज्ञा मिळाली म्हणजे आपल्यावर गुरूंची कृपा पण झाली असं समजून ते आनंदले. कारण गीता ग्रंथातील श्रीकृष्णाचा भाव स्पष्ट करणे हे सद्गुरूंच्या आज्ञेशिवाय शक्य नाही याची त्यांना जाणीव आहे. आता गुरूंची कृपा झाली म्हणजे आपले निरूपण उत्कृष्ट होणार याबद्दल त्यांची खात्री झाली. कारण गुरुकृपेचा महिमाच असा विलक्षण आहे. दुर्वेचा वेल स्वभावतःच अमर, त्यावर अमृताचा पूर यावा तशी ही गोष्ट झाली. ज्ञानदेवांची गीतेवर व्याख्यान करण्याची दुर्दम्य इच्छा आहेच व त्यावर पुन्हा गुरूंची कृपा झाली, त्यामुळे आपले कार्य सफल होणार म्हणून ते आनंदले व गुरुदेवांना म्हणाले, तरी आता येणे प्रसादे विन्यासे विदग्धे मूळ शास्त्रपदे वाखाणीना. आपल्या आज्ञेने मी मूळ गीतेतील पदांचे साहित्य अलंकारांनी युक्त असं निरूपण करीन. त्यांना गीतार्थ नुसता मराठीत आणायचा नाहीये तर विदग्ध विन्यास करायचा आहे, शोभिवंत करायचा आहे. तसंच नुसताच शोभिवंत करायचा नाहीये तर श्रोत्यांची संदेहाची दोणी बुडवून टाकायची आहे. श्रोत्यांच्या मनातील संशय नष्ट करायचे आहेत. त्यामुळे त्यांची श्रवणेच्छा निश्चितच वाढेल. त्यासाठी आपल्या बोलामधील माधुर्य वाढलं पाहिजे. त्या बोलांना अमृताची गोडी आली पाहिजे. म्हणूनच त्यांनी गुरुकृपेच्या घरी माले मागितले आहे. माले मागणे म्हणजे कर्जफेडीची भिक्षा मागणे. अशी भिक्षा त्यांनी आपल्या गुरुदेवांकडे पुन्हा एकदा मागितलेली आहे. सद्गुरूंचं स्तवन करून त्यांच्याकडे मागण मागितल्यावर ज्ञानदेव आता मूळ ग्रंथाकडे वळत आहेत.